हाय हॅलो नमस्ते, मी Swati Swati Sandbhor या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
तर आज आपण तीन टोमॅटोची कमाल अशी रेसिपी पाहणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. इथे मी तीन टोमॅटो घेतले होते, स्वच्छ धुवून सुक्या कापडाने पुसून घेतलेले आहे. तर आपल्याला टोमॅटोचं डोकं काढून घ्यायचं आहे आणि मधोमध दोन आपल्याला टोमॅटोचे खाप करायचे आहेत. तर इथे मी दोन टोमॅटोचे खाप करून घेतलेले आहेत. तर अशाच प्रकारे आपल्याला इथे सर्व टोमॅटो माझी कट करून झालेली आहे. तर इथे एक छोटी प्लेट घेतलेली आहे मी आणि त्यामध्ये आपल्याला टोमॅटोच्या बिया काढून टाकायच्या आहेत. आपल्याला टोमॅटोची नवीन रेसिपी आहे म्हणून बिया इथे मी टोमॅटोच्या काढून टाकत आहे, जेणेकरून टोमॅटो आंबट भाजी होणार नाही. तर पाहू शकता इथे टोमॅटोच्या बिया काढून झालेल्या आहेत माझ्या. तर एका साईडला इथे मी पॅन गरम करून घेतला होता. पॅनमध्ये आपल्याला एकच चमचा तेल घालायचं आहे. तर इथे मी एक चमचा तेल घालते. व्हिडिओ इथपर्यंत पाहिला असेल आणि तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज प्लीज नवीन यूट्यूबरसाठी एक सबस्क्राईब करा. तुमचं एक एक सबस्क्राईब खूप लाख मोलाचं आहे आमच्यासाठी. तर इथे पॅनमध्ये आपल्याला सगळे टोमॅटो ठेवून घ्यायचे आहेत. तर पाहू शकता तुम्ही इथे मी सगळे टोमॅटो ठेवून घेतलेले आहेत. टोमॅटो ठेवल्यानंतर आपल्याला लसूण घालायचा आहे. इथे मी सात ते आठ पाकळ्या लसूण घेतला होता. आपल्याला लसूणसुद्धा टोमॅटोमध्ये घालायचा आहे आणि झाकण ठेवून टोमॅटोची वरची साल निघेपर्यंत आपल्याला झाकण ठेवायचं आहे. तर झाकण काढून आपण पाहूया, टोमॅटोची वरती साल पाहू शकता ती निघा म्हणजे निघत आलेली आहे. तर आपल्याला चमच्याच्या साहाय्याने ती साल काढून घ्यायची आहे. तर इथे मी सगळ्या टोमॅटोंची साल काढून घेते. टोमॅटो म्हणजे थोडक्यात टोमॅटो शिजलेच पाहिजे. तर इथे टोमॅटो फार शिजलेले आहेत. तर इथे मी साल काढून माझी झालेली आहे. तर आपण पावभाजी मॅशर घ्यायचा आहे आणि त्यां त्यांनी टोमॅटो आपल्याला सगळे मॅश करून घ्यायचे आहेत. तर इथे मी सगळे टोमॅटो मॅश करून घेते. व्हिडिओ पाहिला असेल आणि आवडला असेल तर प्लीज एक लाईकसुद्धा करा. साईडचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात आधी येईल. अप्रतिम रेसिपी आहे, सगळेजणच आवडीने खातील. न खाणारेसुद्धा टोमॅटोची भाजी म्हटले आवडीनेच खातील. तर इथे सगळे टोमॅटो मॅश करून झालेले आहे. तर काय आपल्याला साहित्य ॲड करायचं आहे. तर इथे मी तीन मिरच्या बारीक कट करून घेतल्या होत्या. तर आपल्याला मिरच्या घालायच्या आहेत. मिरच्या घातल्यानंतर एक मोठा कांदा मी बारीक कट करून घेतला होता. तर आपल्याला कांदा घालायचा आहे. कांदा घातल्यानंतर आपल्याला काय मसाले ॲड करायचे आहेत. इथे मी एक छोटासा चमचा मिरची पावडर घातलेला आहे, अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर, अर्धा चमचा आपल्याला हळद घालायची आहे, अर्धा चमचा आपल्याला धनिया पावडर घालायची आहे. चवीनुसार मीठ घालायचं आणि आपल्याला व्यवस्थित मसाले हलवून घ्यायचे आहेत. तर इथे मी छान व्यवस्थित मिक्स करून घेते.
तुम्ही नक्की ही रेसिपी करा, सगळेजणच आवडीने खातील, खूप भन्नाट अशी लागते. तर तुम्ही ह्या रेसिपीला काय नाव देताल? मला तर असं वाटतं की ह्याला टोमॅटोचं भरीतच म्हणावं, कारण खूप सुंदर झाली होती ही रेसिपी. तर आपल्याला व्यवस्थित टोमॅटो मॅश करून घ्यायचे आहे. तर पाहू शकता तुम्ही, तर मी व्यवस्थित मॅश करून घेतलेलं आहे. तर अगदी आपल्याला पाच ते सहा मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे, म्हणजे जेणेकरून ते मसाला छान टोमॅटो भरतामध्ये गेले पाहिजे, व्यवस्थित लागले पाहिजे सगळीकडे टोमॅटोला. तर पाहू शकता व्यवस्थित असं तेलसुद्धा छान सुटलेलं आहे. तर आपल्याला भरपूर अशी कट केलेली कोथिंबीर घालायची आणि परत छान मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आवडल्यावर लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर व्हिडिओ खूपच आवडला असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये नक्की शेअर करा. आणि बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओला असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.